Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शहादा काकरडे खुर्द परिसरातील गावकऱ्यांची मागणी, आदिवासी घरकुलांसाठी गौण खनिज उत्खनन सुरू करावे. शहादा तालुक्यातील काकरडे खुर्द व परिसरातील गावातील आदिवासी कुटुंबांना शासनाकडून मंजूर झालेली घरकुले पूर्ण व्हावीत, यासाठी गावकऱ्यांनी बंद असलेले गौण खनिज उत्खनन तात्काळ सुरू करण्याची मागणी केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की गेल्या काही महिन्यांपासून गौण खनिज बंद असल्याने घरकुल बांधकामासाठी आवश्यक असलेली वाळू, दगड, खडी व मुरूम उपलब्ध होत नसल्यामुळे अनेकांचे घरकुलाचे काम अपूर्ण अवस्थेत थांबले. त्यामुळे आदिवासी बांधवांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की शासन घरकुल योजना जाहीर करते, मात्र साहित्य उपलब्ध नसल्याने कामे कागदावर राहतात. योग्य वेळी कामे पूर्ण झाली नाहीत तर पावसाळा पावसाळा व इतर नैसर्गिक अडचणींमुळे लाभार्थ्यांचे नुकसान होणार आहे. गावकरी व स्थानिक सामाजिक संघटनांनी प्रशासनास निवेदन देऊन तातडीने गौण खनिज उत्खनन परवानगी देऊन घरकुलाचे काम सुरळीत करण्याची मागणी केली आहे. अन्यथा आंदोलनाचा इशारा देखील दिला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी जगन ठाकरे, शहादा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.